पुणे शहरातील सर्वात प्रसिद्ध 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचे माहेरघर असलेल्या या पुणे शहरात पर्यटनासाठी इतकी ठिकाणे आहेत की नेमकी सुरुवात कुठून करावी हाच मोठा प्रश्न पडतो. तुम्हाला पेशव्यांच्या शनिवारवाड्याचा इतिहास अनुभवायचा आहे की खडकवासला धरणाच्या काठावर गरमागरम भजी खात निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, श्रीमंत दगडूशेठ गणपती समोर नतमस्तक व्हायचंय की पु ल देशपांडे गार्डनमध्ये निसर्गाचा अनुभव घ्यायचा आहे. जर तुम्ही पुण्यात फिरण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आज आपण या व्हिडिओमधून पुणे शहरातील सर्वात प्रसिद्ध 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेल आणि पेजवर नवीन असाल तर फॉलो सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, डायनासोर गार्डन. पिंपरी चिंचवड सायन्स पार्कच्या आवारात असलेले डायनासोर गार्डन हे मुलांसाठी एक कुतूहलाचा विषय आहे. इथे डायनासोरच्या विविध प्रजातींचे मोठे आणि काही हालचाल करणारे पुतळे उभारण्यात आले आहेत, जे मुलांना ज्युरॅसिक युगाची आठवण करून देतात. हे ठिकाण केवळ मनोरंजनासाठीच नाही तर विज्ञानाची माहिती देण्यासाठीही उत्तम आहे. मुलांच्या ज्ञानात भर घालणारे आणि त्यांना मजा देणारे हे एक परफेक्ट वीकेंड डेस्टिनेशन आहे. नंबर 9, सारसबाग. सारसबाग हे पुणे शहरातील अत्यंत प्रसिद्ध आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. पर्वती टेकड्याच्या पायथ्याशी वसलेली ही सुंदर बाग पुणेकरांसाठी विश्रांतीचे आणि भक्तांसाठी श्रद्धेचे ठिकाण मानले जाते. पूर्वी येथे मोठे तळे होते आणि त्यामध्ये लहानसे बेट होते. त्या बेटावर 18व्या शतकात माधवराव पेशवे यांनी श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराची स्थापना केली होती. आज हे मंदिर बागेचे मुख्य आकर्षण आहे आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने येथे दर्शनासाठी येत असतात. सारसबागेची रचना अत्यंत आकर्षक आहे. हिरवळ, रंगीबेरंगी फुले, सुबक पायवाटा आणि शांत वातावरण यामुळे सकाळी व संध्याकाळी इथे फिरायला येणाऱ्यांची गर्दी असते. नंबर 8, स्वामीनारायण मंदिर. पुणे बँगलोर महामार्गावर नरे आंबेगाव येथे सुंदर मंदिर वसलेले आहे. लाकडावरील कोरीव कामाचा हा एक अद्वितीय नमुना आहे. हे मंदिर एका टेकडीवर असल्यामुळे सायंकाळच्या वेळी येथून दिसणारा सूर्यास्त आणि शहराचा नजारा पाहण्यासारखा असतो. मंदिराचा परिसर अत्यंत स्वच्छ आणि नेटका असून येथील शांतता आणि शिस्त पर्यटकांना खूप भावते. विशेषतः मंदिराची वास्तुरचना अत्यंत आकर्षक असून कोरीव काम, संगमरवरी बांधकाम आणि सुबक शिखरे यामुळे ते दूरवरूनही लक्ष वेधून घेते. नंबर 7, कात्रज प्राणीसंग्रहालय. कात्रजचे प्राणीसंग्रहालय हे लहान मुलांसाठी एक पर्वणीच आहे. इथे वाघ, सिंह, हत्ती, बिबट्या अशा अनेक वन्य प्राण्यांचे दर्शन घडते. येथील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे सर्प उद्यान, जिथे विविध प्रकारचे साप पाहता येतात. तलावाच्या मधोमध नौकाविहाराची सोयही आहे आणि संपूर्ण प्राणी संग्रहालय फिरण्यासाठी बॅटरीवर चालणाऱ्या गाड्याही उपलब्ध आहेत, ज्यामुळे फिरण्याचा आनंद द्विगुणित होतो. वीकेंडला म्हणजेच शनिवार आणि रविवारी इथे पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. नंबर 6, आगा खान पॅलेस. येरवडा परिसरातील आगा खान पॅलेस हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे स्मारक आहे. 1942च्या भारत छोडो आंदोलनादरम्यान महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी आणि महादेवभाई देसाई यांना इथे नजरकैदेत ठेवण्यात आले होते.
ही वास्तू इटालियन आर्किटेक्चरचा उत्तम नमुना आहे. पॅलेसच्या भोवती असलेली विस्तीर्ण बाग आणि शांत वातावरण पर्यटकांना आकर्षित करते. इतिहासाची आवड असणाऱ्यांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचे ठिकाण मानले जाते. नंबर 5, पुण्यधाम आश्रम. पुण्यातील कोंढवा सासवड रोडवर पिसोळी येथे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले पुण्यधाम आश्रम हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून मानवता आणि अध्यात्माचा सुंदर संगम आहे. विश्वजागृती मिशन ट्रस्टद्वारे संचलित या आश्रमात प्रवेश करताच तुम्हाला असीम शांततेचा अनुभव येतो. येथील मुख्य आकर्षण म्हणजे सिद्धेश्वर महादेव मंदिर, जे लाल दगडात कोरीव काम करून बनवले आहे. हे मंदिर व त्यासमोर असलेल्या भगवान शिव पार्वती आणि गणपतीच्या भव्य मूर्ती पाहताना मन अगदी प्रसन्न होऊन जाते. येथे एक सुंदर साईबाबा मंदिर आणि श्रीकृष्ण मंदिर देखील आहे. नंबर 4, खडकवासला धरण. सिंहगडच्या पायथ्याशी आणि शहराच्या जवळ असलेले खडकवासला धरण हे पुण्याचा आनंद घेण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. धरणाच्या काठावर उभे राहून अथांग पसरलेले पाणी आणि मागे दिसणारे डोंगर हे दृश्य अतिशय सुंदर दिसते. इथे चौपाटीसारखा अनुभव घेता येतो, जिथे भेळ, पाणीपुरी आणि गरमागरम मक्याच्या कणसाचा आस्वाद घेत निवांत वेळ घालवता येतो. फॅमिली पिकनिकसाठी हे एक परफेक्ट डेस्टिनेशन म्हणून ओळखले जाते. सुट्ट्यांच्या दिवसात विशेषतः शनिवार आणि रविवारी इथे पर्यटकांची अमाप गर्दी असते. नंबर 3, पु ल देशपांडे उद्यान. सिंहगड रोडवर असलेले हे उद्यान पुण्याचे नंदनवन म्हणून ओळखले जाते, जे ओकायमा फ्रेंडशिप गार्डन या नावानेही प्रसिद्ध आहे. जपानमधील ओकायमा शहरात असलेल्या प्रसिद्ध काराकोएन गार्डन प्रमाणेच याला बनवण्यात आले आहे. येथील कृत्रिम पाण्याचे प्रवाह, लहान पूल, हिरवेगार लॉन्स आणि रंगीबेरंगी फुले मनाला प्रचंड शांतता देतात. शहराच्या गोंगाटातून थोडा वेळ निसर्गाच्या सानिध्यात आणि शांततेत घालवायचा असेल तर या बागेला नक्की भेट द्या. नंबर 2, शनिवार वाडा. पुण्याच्या इतिहासाचा आणि पेशव्यांच्या पराक्रमीचा साक्षीदार म्हणजे शनिवार वाडा. 18व्या शतकात मराठा साम्राज्याचे हे सत्ता केंद्र होते. आजही या वाड्याची भव्य तटबंदी आणि मुख्य द्वार म्हणजे दिल्ली दरवाजा पर्यटकांना थक्क करतो. जरी वाड्याचा काही भाग आगीत नष्ट झाला असला तरी तिथे गेल्यावर पेशवकालीन वैभवाची जाणीव नक्कीच होते. संध्याकाळी येथे होणारा लाईट अँड साऊंड शो इतिहासप्रेमींसाठी एक मुख्य आकर्षण आहे. नंबर 1, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. पुण्याच्या ओळखीची सुरुवात ज्याच्या नावाने होते तो म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. हे मंदिर केवळ पुण्याचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आहे. येथील मुख्य मूर्ती अत्यंत तेजस्वी असून सोन्याच्या दागिन्यांनी मढवलेली आहे, जे पाहताना डोळ्याचे पारणे फिटते. गणेश उत्सवात या मंदिराची रोषणाई आणि सजावट पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक येतात. भक्तांच्या नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असल्यामुळे येथे दर्शन घेण्यासाठी नेहमीच गर्दी असते. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील सर्वात प्रसिद्ध 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते पुण्यात आणखी कोणती प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.